LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
एक मराठा, एक मराठा. मनोज पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, हम सब एक है.
मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर मराठा समाज दाखल झाला आहे. या जन आंदोलनातील बांधवांच्या खानपानाच्या अडचणी लक्षात घेऊन सांगलीतील मुस्लिम समाजाने ऐक्याचे सुंदर उदाहरण घालत मदतीसाठी पुढाकार घेतलाय. सांगलीतील बिरादरी हॉल येथे या उपक्रमाची जय्यत तयारी सुरू असून तब्बल वीस हजार ज्वारीच्या भाकरी, दोनशे किलो पिठलं, शेंगदाण्याच्या चटण्या आणि पाच हजार पाण्याच्या बाटल्या मुंबईला पाठवण्यासाठी मुस्लिम समाजाचे बांधव आणि महिला भगिनी उत्साहाने काम करत आहेत. विशेष म्हणजे मुस्लिम भगिनी स्वतः स्वयंपाकघरात राबून या भाकरी बनवल्या असून आमच्या भावंडांना आम्ही उपाशी राहू देणार नाही, मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे, अशा भावनिक शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. या उपक्रमासाठी प्रमुख संयोजक म्हणून फिरोज पठाण, युसुफ उर्फ लालू मेस्त्री तसेच कय्यूम पटवेगार, युनुस महात, इरफान शिकलगार, आसिफ बावा, अमन पठाण, इम्रान शेख, इम्रान मुल्ला यांनी पुढाकार घेत जबाबदारी पार पाडली आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून मुस्लिम समाज नेहमीच मराठा बांधवांच्या पाठीशी उभा राहिला असून बंधुभाव आणि सामाजिक सलोख्याचा संदेश या उपक्रमातून पुन्हा अधोरेखित झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. चला गड्यानो, चला गड्यानो, लढूया अन्यायाच्या उरावरी, जात आपली शुरापरी. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेला युद्धाची रणांगणावरती घोषणा केली, हजारो मावळे मराठा, मुस्लिम, सर्व जाती धर्माच्या बहुजन समाजाची बोट बांधून त्या सगळ्या मावळ्यांना घेऊन ज्यावेळेला लढा देण्यासाठी आवाहन केलं, त्याला तळागाळातले सगळे मावळे एकत्रित आले आणि छत्रपती शिवाजी महाराज जय म्हणून संघर्षाला निघाले. आज बऱ्याच कालावधीनंतर या महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये जन्म घेतलेले, मराठीमध्ये मातीमध्ये राहिलेले, जन्माला आलेले जातीवंत मराठ्यावरतीच महाराष्ट्रात जर अन्याय होत असेल तर इथं मोठमोठ्या गोष्टीचा टाहो फोडणाऱ्यांनी आज मुंग गिळून बसायचं कारण नाही. मराठ्याच्या मागे ठाम राहिलं पाहिजे. एक महाराष्ट्राच्या मातीमधला इथल्या संस्कृतीमध्ये खांद्याला खांदा लावून हिंदू आणि मुसलमान मराठासह आम्ही कायम राहिलेलो आहोत. त्यांच्या सुखदुःखात एक मोठा भाऊ आज मुंबईच्या रणांगणावरती, आझाद मैदानावरती ज्याला संघर्ष करण्यासाठी त्या ठिकाणी लाखोचा माप घेऊन गेलाय आणि त्या ठिकाणी शासनाकडनं, प्रशासनाकडनं त्यांची चेष्टा उडवण्याचं काम चाललेलं आहे. त्यांना कुठल्या सुविधा, त्यांच्या जीवनावश्यक बाबीकडे दुर्लक्षपणा करण्यात येत, येत नाही, याची जाण आणि भान ह्या सांगली शहरातल्या मुस्लिम बांधवांना झाल्यानंतर तमाम मुस्लिम बांधवांनी एक हाक दिली, अरे आज आपला मोठा भाऊ अडचणीत आहे, पण चलो मुंबईला, ही हाक दिली आणि सांगली शहरातल्या तमाम कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजारो भाकऱ्या आणि झुणका निर्माण करून गाडीतनं त्या ठिकाणी जागेवर पाठवून ते तहानलेल्या लोकांना पाणी आणि पोटानं उपाशी असलेल्या मराठा बांधवांना भाकरी आणि झुणका देण्याचा काम हे प्रामाणिकपणा करण्याचा प्रयत्न आज आमच्या मुस्लिम बांधवांनी केलेला आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठी मातीमध्ये मराठ्यांचा अपमान हा इथला मुस्लिम समाज का सहन करणार नाही? कारण मदारी मेहतरसह हजारो लोकांनी छत्रपती शिवासाठी बलिदान दिले आणि त्याच्या अवशेष म्हणून आज आम्ही मुस्लिम समाज या मराठा बांधवावरती जर कोण घाव घालत असेल ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही बलिदानासाठी तयार आहोत. आम्ही सहकार्याची साथ नेहमीच देऊ एवढीच अपेक्षा करून ह्या मुंबईला जाणाऱ्या साहित्याची आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आज केलेल्या कष्टाचं असणारं फळ त्या मराठा बांधवांना मिळावं एवढीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, मी सलमा इरफान शिकलगार. मराठा बांधवांच्या न्याय हक्कासाठी आमचे भाऊ मनोजदादा जरांगे पाटील हे आज मुंबईमध्ये आंदोलन करत आहेत. आम्ही या गणरायाच्या SANGLI नगरीतून मुस्लिम भगिनी एक छोटीशी शिदोरी, त्यामध्ये वीस हजार भाकऱ्या, दहा हजार बॉटल्स आणि तीन तीनशे किलो झुणका अशी मराठी मराठा बांधवांसाठी शिदोरी पाठवत आहोत. स्वतः तयार करून पाठवत आहोत. आमचे मराठा बांधव आंदोलन करत आहेत, त्यांच्यासाठी ही छोटीशी आमच्याकडून शिदोरी आहे. त्यांचे आंदोलन किती दिवस चालेल तोपर्यंत आणखी काही गर गरज लागेल तर आम्ही देण्याची तयारी आहे आमची.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.